prabodini ekadashi, ज्याला devuthani ekadashi किंवा देवोत्थान एकादशी असंही म्हणतात, हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा दिवस कार्तिक महिन्याच्या शुद्ध पक्षातील ऑक्टोबर नोव्हेंबर एकादशीला साजरा केला जातो. चातुर्मासाच्या चार महिन्यांच्या काळाचा समारोप या दिवशी होतो, कारण या दिवशी भगवान विष्णू योग निद्रेतून जागे होतात अशी मान्यता आहे. एक कथा आणि महत्त्व. हिंदू पुराणांनुसार भगवान विष्णू देवशयनी एकादशी आषाढ महिना दिवशी योग निद्रेत जातात आणि प्रबोधिनी एकादशीला जागृत होतात. या कालावधीत चातुर्मास साजरा केला जातो, जो सामान्यतः तप, उपवास आणि धार्मिक विधींना समर्पित असतो. prabodini ekadashi हा शुभ दिवस मानला जातो. या दिवशी नवीन कार्यांची सुरुवात, विवाह सोहळे तसेच तुलसी विवाह, तुळशी आणि शाळीग्राम यांचा विवाह केला जातो. दोन. विधी उपवास. अनेक भक्त या दिवशी पूर्ण किंवा अंशतः उपवास करतात. हे उपवास शरीर व मन शुद्ध करण्यासाठी असतात. उपवास सूर्योदयापासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी पारणा, उपवास सोडणे करून पूर्ण होतो. तुलसी विवाह. या दिवशी भक्त तुळशीचे शाळीग्रामासोबत विवाह करतात. हे विधी खूप शुभ मानले जाते, विशेषतः विवाहित दाम्पत्यांसाठी व ज्यांना सुखी वैवाहिक जीवनाची इच्छा आहे त्यांच्यासाठी. प्रार्थना व नैवेद्य. भक्त भगवान विष्णू व तुळशीला नम्रतेने प्रार्थना अर्पण करतात आणि त्यांचे आशीर्वाद मागतात. तीन. आध्यात्मिक महत्त्व. ही एकादशी चांगल्याचं वाईटावर विजय आणि जाणीवेचं जागरण याचं प्रतीक आहे. भक्तांना त्यांच्या आध्यात्मिक साधना पुन्हा सुरू करण्यास व धर्मपरायणतेने जीवन जगण्यास प्रोत्साहित केलं जातं. prabodini ekadashi हा दिवस भक्तिभाव, आत्मचिंतन आणि आध्यात्मिक विकासासाठी महत्त्वाचा आहे. अनेक भक्तांसाठी हा वर्षातील सर्वात शुभ एकादशी मानला जातो. हा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.